नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Bhajap आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतराव पाटील यांच्यावर केलेल्या अश्लाघ्य व घृणास्पद टीकेने महाराष्ट्राच्या सभ्य राजकारणावरच घाला घातलाय. यामुळे पडळकर यांचा उद्धटपणा, बौद्धिक दिवाळखोरी व असभ्य संस्कार उघडकीस आल्याची जोरदार टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाने केली. बहे तालुका वाळवा येथे निषेध आंदोलनादरम्यान पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपा विरोधी घोषणांनी परिसर दणाणून टाकलाय. जयंतराव पाटील साहेबांवर टीका म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेवर प्रहार आहे. भाजपच्या नेत्यांना सभ्यता, संस्कार, परंपरा या शब्दांचा विसर पडला आहे का, असा थेट सवाल करण्यात आलाय. पडळकर यांच्या वक्तव्याला राजकीय गुंडगिरीचा नमुना ठरवत कार्यकर्त्यांनी जाहीर इशारा दिलाय की अशा संस्कृतीभंजक नेत्यांना महाराष्ट्र कधीच स्वीकारणार नाही. भाजपची हीच खरी ओळख असल्याचं स्पष्ट झाल्याची टीका यावेळी करण्यात आली. यावेळी राजाराम बापू कारखान्याचे संचालक विठ्ठल पाटील, माजी सरपंच BG Patil, Jalinder Patil, Hanumant Navadkar, Shivaji Patil, Ravindra Badve यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.